नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि थोडासा गुंतागुंतीचा विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे Search Report म्हणजे नेमकं काय. जर तुम्ही प्लॉट, घर किंवा फ्लॅट खरेदी करणार असाल किंवा होम लोन घेणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण Search Report न बघता प्रॉपर्टी घेतल्यास पुढे मोठे नुकसान होऊ शकते. तर चला समजून घेऊया Search Report म्हणजे काय, कोण तयार करतो, त्यात काय माहिती असते आणि तो इतका महत्त्वाचा का आहे. सुरुवातीला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Search Report म्हणजे एका ॲडव्होकेटने, एका वकिलाने तयार केलेला कायदेशीर अहवाल, जो त्या प्रॉपर्टीचे कागदपत्र तपासून बनवला जातो. हा अहवाल मुख्यतः त्या मालमत्तेची मालकी हक्क, कायदेशीर स्थिती तपासण्यासाठी केला जातो. म्हणजेच विक्रेता खरोखरच त्या जमिनीचा किंवा फ्लॅटचा मालक आहे का आणि त्याला विकण्याचा अधिकार आहे का, हे तपासले जाते. आता प्रश्न येतो, Search Report ची गरज का भासते? कारण जेव्हा आपण कोणतीही प्रॉपर्टी विकत घेतो किंवा होम लोनसाठी अर्ज करतो तेव्हा बँक किंवा खरेदीदाराला खात्री हवी असते की ती प्रॉपर्टी कोणत्याही वादात नाही आणि कुठे गहाण ठेवलेली नाही. भारतात अशा अनेक केसेस पडल्या आहेत की लोकांनी घर घेतलं आणि नंतर समजलं की ते आधीच बँकेकडे गहाण होतं किंवा आधीच कुणाला तरी विकलं होतं किंवा तो मालकच नव्हता. अशा फसवणुकीपासून वाचवण्यासाठी Search Report खूप उपयोगी ठरतो. आता महत्त्वाचा प्रश्न बघूया, Search Report कोण तयार करतो? Search Report नेहमी प्रॉपर्टी विषयातील अनुभवी ॲडव्होकेट तयार करतात. तो संबंधित सब रजिस्टर ऑफिस किंवा महसूल विभागात जाऊन त्या प्रॉपर्टीच्या नोंदी तपासतो किंवा आता ऑनलाईन ही नोंदी तपासता येतात. उदाहरणार्थ sale deed, gift deed, mortgage deed, release deed किंवा इन्क्युम्ब्रन्स सर्टिफिकेट तपासून प्रॉपर्टीचा हक्क स्पष्ट आहे का हे बघतो. यानंतर तो एक लेखी अहवाल देतो, ज्यात तो सांगतो की त्या प्रॉपर्टीचे टायटल क्लिअर आणि मार्केटेबल आहे की डिफेक्टिव्ह आहे. Search Report साधारणपणे मागील तीन वर तीस वर्षाचा तपासला जातो. म्हणजे गेल्या तीस वर्षात त्या जमिनीवर कोणाचे मालकी हक्क होते, कुठले वाद किंवा कुठले कर्ज घेतले होते याचे सर्व माहिती त्यामध्ये पाहिली जाते. काही बँका पंधरा वर्षाचा कालावधी पुरेसा मानतात, पण तीस वर्षाची तपासणी अधिक सुरक्षित मानली जाते. आता या Search Report मध्ये काय असतं? Search Report मध्ये मालकाचे नाव म्हणजे सध्याचा मालक कोण आहे, मालकी हक्काचा इतिहास म्हणजे गेल्या काही वर्षात मालकी हक्क कसे बदलले, तसेच कागदपत्रांचा तपशील म्हणजे sale deed, gift deed, partition deed इत्यादी. तसेच इन्क्युम्ब्रन्स सर्टिफिकेट म्हणजे प्रॉपर्टीवर कोणते अर कर्ज, कोर्ट केसेस किंवा जप्ती आहे का हे सुद्धा तपासले जाते. तसेच कर व महसूल नोंदी सुद्धा तपासल्या जातात. टॅक्स बाकी आहे का, महसूल खाते अपडेट आहेत का इत्यादी गोष्टीसुद्धा तपासले जाते. त्यानंतर कायदेशीर मत म्हणजे लीगल ओपिनियन. शेवटी ॲडव्होकेट स्पष्ट मत देतो की टायटल क्लिअर आहे का, मार्केटेबल आहे का, टायटलमध्ये कोणते दोष आहेत का, वाद प्रलंबित आहे का, किंवा सर्व डॉक्युमेंट चेक केल्यानंतर लीगल ओपिनियन म्हणजे त्याचं कायदेशीर मत तो त्या सर्च रिपोर्टमध्ये देत असतो. खूप लोक इन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट आणि सर्च रिपोर्टमध्ये गोंधळून बसतात. सर्च रिपोर्टमध्ये इन्कम्ब्रन्स सर्टिफिकेटसोबत जुन्या डीड्स, टॅक्स रेकॉर्ड्स आणि कोर्ट प्रकरणे तपासली जातात. म्हणून इन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट हा सर्च रिपोर्टचा एक भाग आहे, पण पूर्ण नाही. प्रॉपर्टी खरेदी करण्यापूर्वी नेहमी Search Report मागा. विक्रेता देत नसेल तर स्वतः वकील नेमून त्याचं करून घ्या. बँका होम लोन मंजूर करण्यासाठी Search Report हमखास मागतात, कारण त्यांना खात्री हवी असते की प्रॉपर्टी कायदेशीरदृष्ट्या सुरक्षित असते. तुमच्यासाठीही हा Search Report म्हणजे कायदेशीर संरक्षणाचं प्रमाणपत्रच आहे. मित्रांनो, Search Report जरी एका कागदावर असला तरी तो तुमच्या मालमत्तेच्या सुरक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. प्रॉपर्टी घेताना हा अहवाल नक्की करून घ्या. थोडेसे पैसे खर्च करून केलेली तपासणी तुम्हाला भविष्यात मोठ्या कोर्ट केसेस आणि फसवणुकीपासून वाचवू शकते. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Law Talks Marathi. धन्यवाद.